गोंदिया शहराला लागून असलेल्या फुलचूर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश चतुर यांनी आपले त्रेपन्नावा वाढदिवस शिवधाम येथे साजरा केला. यावेळी राजेश चतुर यांनी श्रावण सोमवार निमित्त व आपला वाढदिवस साजरा करताना एक पेड माँ के नाम हा उपक्रम अंतर्गत शिवधाम परिसरात बावन्न झाडं लावली. त्याचप्रमाणे फुलचूर येथील सामाजिक व धार्मिक तसेच वरिष्ठ नागरिकांचे सत्कार करण्यात आले. यावेळी श्रावण सोमवार निमित्त सगळ्यांना बेलपत्राचे झाड देण्यात आलं. तर आपल्या वाढदिवसानिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे उपक्रम सुरू केले, एक पेड माँ के नाम ही संकल्पना घेऊन सगळ्यांना झाडं लावण्यासाठी व पर्यावरण संवर्धन करण्यासाठी असे उपक्रम करत राहावं असा संकल्प वाढदिवसानिमित्त घेतला. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
आज आमचा पूर्व जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय राजेशभाऊ चतुर यांचा वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसाच्या निमित्त एक खूप सुंदर संकल्पना यांनी मांडितली. या गावात जेवढे आपले बुजुर्ग सन्माननीय व्यक्ती आहेत आणि ज्या समाजात विशेष कार्य करतात त्यांना एक मोमेंटो, शॉल आणि एक वृक्ष देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि आमच्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीची पण संकल्पना हेच आहे की एक पेड माँ के नाम, त्यांनी नावच दिलेलं आहे की प्रत्येक व्यक्तींना कमीत कमी एक झाड तरी लावलं पाहिजे. आणि त्यांचा एक एक पेड माँ के नाम हा टायटल देवा देण्याच्या मागे एक उद्देशच आहे की ज्याप्रमाणे आम्ही आपल्या माईकची जोपासना करतो त्याचप्रमाणे आम्ही एक वृक्ष लावून त्या वृक्षाला मोठे होते होण्यापर्यंत त्यांची जोपासना करू, म्हणून एक सुंदर संकल्पना आहे. आणि वाढदिवस तर सगळ्यांचाच येते आणि या वाढदिवसाच्या निमित्तच काही असे वेगळे कार्यक्रम जर केले तर हे आपल्या गावासाठी यशस्वी होतील अशी त्यांना शुभकामना देते.
आज श्रावण सोमवारच्या निमित्तानं भगवान भोलेनाथच्या आणि शिवधामच्या आपण परिसरामध्ये आहोत आणि आज योगायोगाने श्रावण सोमवारसुद्धा आहे आणि भगवान भोलेनाथच्या आशीर्वादानं आज माझा त्यानिमित्तानं वाढदिवस आपण या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरा करीत आहोत. आणि त्याचबरोबर आमच्या आपल्या देशाचे लाडले प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी दिलेल्या सूचनेनुसार आणि त्यांच्या अभियानाला मान देऊन आज आपण या ठिकाणी एक पेड माँ के नाम हा एक सामाजिक उपक्रम आणि पर्यावरण, कारण की आमच्या संस्थेचं नावच आहे फुलचूर पर्यटन व पर्यावरण विकास मंडळ, तर आम्ही पर्यावरणावर विशेष भर देऊन आलो आणि त्या अनुषंगाने आज सगळ्या मान्यवरांचं स्वागत, सगळ्यांना आपण आज एक वृक्ष एक पेड माँ के नाम अशी भेट देऊन त्यांना सगळ्यांना वृक्षारोपण करण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धन करण्याची आज प्रेरणा म्हणून आज आपण या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या ह्या परिसरातील आरोग्य क्षेत्रामध्ये आणि त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये असे आणि आपल्या विशेष करून महिला सहभागी ज्या आपल्या महिला कार्यकारिणी ज्या जो आपला समाजामध्ये सहभाग असतो अशा सगळ्या मान्यवरांचं आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिवधाम पर्यटन तीर्थ क्षेत्राच्या वतीने त्यांचा आम्ही सत्कार केलेला आहे. आणि आम्ही वृक्षारोपण केलेले आहेत, कारण माझा वाढदिवस आहे बावन्न, म्हणून बावन्न वृक्ष लावलेले आहेत आणि सगळ्या मान्यवरांना शंभर आज श्रावण सोमवार असल्यामुळे आम्ही बेलपत्रेचं झाड भगवान भोलेनाथच्या चरणी अर्पण करून सगळ्यांना भेट दिलेली आहे. आणि सगळ्या माता भगिनींनी आणि सगळ्या वडीलधारी बांधवांनी आज आम्हाला शुभ आशीर्वाद देऊन आमचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.